नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्याच्या सुरुवातीलाच येतोय महाशक्तिशाली अंगारकी योग. सर्व बारा राशींवर कसा होणार परिणाम, ऐका ज्योतिषशास्त्र काय म्हणतं ते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यंदाचा अंगारकी योग श्रावण महिन्यात असल्यामुळे त्यांचे प्रभाव अत्यंत शक्तिशाली असणार आहेत. खाली याचे संपूर्ण विश्लेषण दिले आहे, ते आता आपण पाहूया. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिना लवकरच सुरू होणार आहे. या दरम्यान अनेक शुभ अशुभ ग्रह निर्माण होणार आहे. श्रावण महिन्यात एकवीस वर्षांनी बनवणारा एकवीस वर्षांनी बनणारा अंगारकी योग अत्यंत शुभ मानला जातो. विशेषतः धार्मिक कार्य, शिव उपासना आणि कर्जमुक्तीसाठी हा योग फार शुभ मानला जातो. यंदाच्या अंगारकी योग श्रावण महिन्यात असल्यामुळे त्याचे प्रभाव अत्यंत शक्तिशाली असणार आहेत. याची संपूर्ण माहिती दिली आहे. याची सविस्तर माहिती ज्योतिषांनी दिली आहे. अंगारकी योग म्हणजे काय? अंगारकी योग तेव्हा बनतो जेव्हा मंगळवार, मंगळ ग्रहाचा दिवस चतुर्थी तिथीला येतो. जर ही श्रावण महिन्यातील अंगारकी चतुर्थी असेल तर ती अत्यंत दुर्लभ आणि शक्तिशाली योग मानली जाते. श्री गणपती आणि भगवान शिव यांची विशेष कृपा या दिवशी मिळते. श्रावण महिन्यातील अंगारकी योगाचे सर्व बारा राशींवर परिणाम. मेष रास, कर्जमुक्ती, कोर्ट केसेस मध्ये यश मिळेल, आरोग्यात सुधारणा होईल. वृषभ रास, मनोकामना पूर्ण होतील, नात्यांमध्ये सुसंवाद, आर्थिक लाभ होईल. मिथुन रास, मिथुन राशीच्या व्यवसायात यश मिळेल, नवीन संधी, मानसिक स्थैर्य मिळेल. कर्क रास, घरात मंगल कार्य, मातेसंबंधित लाभ, नोकरीत पदोन्नती मिळेल. सिंह रास, राजयोग निर्माण होणार आहे, अधिकारी वर्गांकडून सन्मान होईल, गुंतवणूक फायदा होईल. कन्या रास, वैवाहिक जीवनात गोडवा निर्माण होईल, संतती संबंधी शुभ बातमी मिळेल. तूळ रास, आर्थिक सुबत्ता निर्माण होईल, नवीन संपत्ती मिळण्याचे योग आहे. वृश्चिक रास, मनोबल वाढेल, शत्रूंवर विजय विजय मिळवाल, अचानक लाभ होणार आहे. धनुरास, धार्मिक कार्यात भाग घेण्याची संधी मिळवाल, मनशांती होईल. मकर रास, घरात सुख शांती निर्माण होईल, नोकरीत बढती, जुनी कामं पूर्ण होतील. कुंभरास, नवीन उद्योगाची संधी मिळेल, प्रवासात लाभ होईल, नवीन मैत्री तयार होईल. मीन रास, रोगमुक्ती व्हाल, अध्यात्मिक रस वाढेल, लाभदायक निर्णय घ्याल. या दिवशी कोणते उपाय करावेत? शिवलिंगावर जल व बेलपत्र अर्पण करा.
ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. गणेश स्तोत्र, अथर्व शीर्ष वाचा. मंगल दोष असलेल्या व्यक्तींनी मंगळवारी उपवास करावा. कर्जमुक्तीसाठी लाल फूल आणि पाच मोहरी शिवलिंगावर अर्पण करा. संकटमोचनासाठी हनुमान चालिसा वाचन अत्यंत फलदायी ठरणार आहे. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की श्रावण महिन्याच्या सुरुवातीलाच येतोय महाशक्तिशाली अंगारकी चतुर्थ अंगारकी योग. सर्व बारा राशींवर कसा होणार आहे परिणाम या आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं आणि ही सर्व माहिती आपण पाहिली. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.